महाराष्ट्र पर्व डिजिटल मीडिया लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पार्डी या गावामध्ये. या गावामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सहाशे मीटर सीसी रस्त्याचे बांधकाम चालू आहे. ते- त्या संदर्भामध्ये आपण अ, प्रत्यक्ष येथील अ, पार्डी ज येथील सरपंचाशी बांध चर्चा करूया की त्यांनी आपल्या या रस्त्याचं बांधकाम कशा पद्धतीने होत आहे ते. काय सांगाल सरपंच साहेब या रस्त्या संदर्भात आपण?
साहेब, या रस्त्याचं गाव एकदम निष्कृत रस्ता आहे सर. तर इथले दोन महिन्यापासून गिट्टी उकळून ठेवली. कुठल्याही प्रकारचा आम्हाला प्रतिसाद गुत्तेदार देत नाही ना कधी तुमचा कर्मचारी इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर सुद्धा आम्हाला साहेब कुठलाही बी प्रतिसाद नाही. रोज फोन करून फोन सुद्धा उचलत नाहीत. हम्म. याच्यावर योग्य ते कारवाई करू नका. या गुत्तेदारावर याच्यावर कारवाई केली पाहिजे. आमचं म्हणणं की हे काम एकदम निष्कृत आणि डुप्लिकेट पणाच चालू साहेब. हम्म.
अ, या रस्त्याची मंजुरी अ, मिळाला मिळा कधी मिळाली या रस्त्याची?
सर जवळ
जवळपास साहेब आता मंजुरी मिळून आम्हाला अ, आता म- मागील लोकप्रतिनिधीच्या काळापासून या ठिकाणी अ, त्या तेव्हापासून मंजुरी मिळाली, परंतु आम्ही वारंवार मागणी केली गुत्तेदारांना, आम्हाला एस्टिमेट द्या, अंदाजपत्रकानुसार काम करा.
आमदार जवळ एस्टिमेटची
आम्ही एक दोन वेळेस या ठिकाणी काम अडवला. गुत्तेदार तर हेडला पैसे नाहीत, आम्ही टाकलेलं मटेरियल सुद्धा या ठिकाणी परत उचलून न्यावा अशी त्यांची मागणी आहे साहेब.
अ, या रस्त्याचा ठेकेदार कोण आहे आणि त्यांनी तुम्हाला धम- धमकी कधी दिली होती?
सुरेश आप्पा पळशीकर कॉन्ट्रॅक्शन मार्फत हे या रस्त्याचं काम चालू आहे. आम्ही दोन वेळेस मागणी केली साहेब, आमच्या गावामध्ये हे दोन रस्ते प्रमुख आहेत जाणारे. या रस्त्याच्या कडेला या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं स्वच्छ खड्डा केला, त्या स्वच्छ खड्ड्याचं पाणी सुद्धा आम्हाला इकडे काढायचं आहे. परंतु यांच्या या कामा आ- कामाच्या अडवणुकीमुळे आज करू उद्या करू बघता बघता साहेब या ठिकाणी दोन महिने निघून गेले, परंतु अद्यापही त्या कामासंदर्भात कुठलंही या ठिकाणी नियोजन नाही, प्रतिसाद नाही. आमचा फोन गुत्तेदाराला प्रत्येक वेळेस जातो, गुत्तेदाराचा आज उद्याच प्रतिउत्तर येतं. त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी डिप्टी इंजिनियरकडे मागणी केली, आम्ही लेखी तक्रार सार्वजनिक बांधकामाकडे केली, परंतु आम्हाला अद्यापही दीड दोन महिने. मला एवढंच म्हणायचं आहे, या कामाचं या ठिकाणी सुरुवात गुत्तेदाराच्या वर मार्गाने आम्ही सर्वानुमते आम्ही अ, या अंदाजपत्रक घेतल्याशिवाय अ, बांधकाम करू देणार नाही किंवा पुढं भविष्यामध्ये या रस्ते या रस्त्याचं काम जे होणार आहे त्या कामासंदर्भात आम्ही सर्वजण सार्वजनिक बांधकाम विभागाला जाऊन एक लेखी तक्रार देऊन आम्ही आमरण उपोषणाला या ठिकाणी बसणार आहोत.
तीव्र आंदोलन
या कामावर लक्ष जवळजवळ त्रेपन्न खेड्यामध्ये त्याचंच काम चालू आहे आणि कोण्याही वस्तू निर्माण होतो. काल परवा रोडबद्दल काही एक जीपचा ऍक्सिडेंट होऊन एखादा पाय मोडलेला आहे. त्या लोकांनी विनंती केली, आता त्यांना ते धमक्या देऊन काय मारण्याची किंवा असं.
एक्सपायर झालेला आहे.
अं, जाणाऱ्या रोडला
साहेब, या ठिकाणी या या मार्गावर प- चिचोर्डी ते
त्या एक सिस्टर म्हणून अं, काम करणारे आमची जाधव मॅडम, तिचा हात सुद्धा सर मोडलेला. तिला सुद्धा नांदेडमध्ये जवळपास दवाखान्यातच आहे. या अं, चार दिवसामध्ये ते तीन प- प्रकार झालेले आहेत. एक अं, जांभळा कुठला एक्सपायर झालेला अं, अं, म्हणजे नी आमदारी आमदारीचा सुद्धा लग्न ओराडेला आमचं वाशीला चालू, त्या दिवशी सुद्धा तो अपघात झालेला आहे.
अजून कोणता अपघात झाला आहे दुसरा?
अं, दुसरा सर हे लग्नाच्या ओराडीचं म्हणजे मार लागून म्हणजे हाफ हाफ मर्डरच झालेली आहे. शिर तुटली, एकाचा हात तुटलेला सर, सिस्टर मॅडमचा, चिचोर्डी रुग्णालयाचा. हम्म. तर कुणी बी आमची दखल घेत नाही. जवळपास बांधकाम मध्ये तर आम्हाला काही सर कुणीच भेटत नाही. उडवाउडीचं तर उत्तर भेटते डिप्टीकडचा गुत्तेदार तर असे गुत्तेदारला कालपासून आम्ही जवळपास फ- शंभर फोन आला, एकदा फोन उचलायला तयार नाही.
आणि गुत्तेदार असा आहे, गुत्तेदार.
मला गुत्तेदाराला आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्याला माझी कळकळीची विनंती आहे, गेल्या दोन महिन्यापासून तुम्ही या ठिकाणी हे काम अ, उकरून ठेवलं. काम अद्यापपर्यंत तुम्ही कुठलाही आमच्या गावकऱ्यांना ना प्रतिसाद दिला, इथे सरपंचाला ना प्रतिसाद दिला. कोणी सामान्य माणूस तुम्हाला बोलायला गेलं तर उडवा उडवीचं तुमचं उत्तर आहे. तुम्हाला माझी नम्रते हदगाव होळीकर साहेबांना सुद्धा माझी आपण सखोल या ठिकाणी लक्ष देऊ.
लक्ष घालावं.
तरी हे पोल आज काढू उद्या काढू सर. एम एस भडंगे साहेबाकडे तीन पोल सर, इथं तीन आमचे मर्डर इथं आयरनकर सर
साहेब, आमची एम एस सी बी संदर्भामध्ये सुद्धा ब- अ, तक्रारी बऱ्याच आहेत. आता हे जो गावातून गावठाणचा थ्री फेज डीपी आहे तो स- या शेतामध्ये लाईट जाती. ही र- ह्या रस्त्यावरील तार दोन वेळेस रात्रीच्या वेळी तुटली, परंतु अद्याप त्यांना आम्ही वारंवार लेखी तक्रार दिली आणि तोंडी सुद्धा जाऊन सांगितलं. आमच्याकडे दोन त्याचे परत आहेत आणि या ठिकाणी हे संभाजी ऐरणकर यांच्या गट नंबर मध्ये एक खांब आहे, तो खांब सुद्धा त्यांनी अद्यापपर्यंत आम्ही दोन वेळेस सांगितलं त्यांच्या घरावर एल ते सबस्टेशन मधून जी लाईट निघते की नाही ती लाईट डायरेक्ट त्यांच्या खांब्यावर घरावरती येऊन तो तार आहे, तो तार सुद्धा दोन वेळेस या ठिकाणी अ, पडला. त्यामुळे दोन जनावर सुद्धा दगावली होती. त्यांना वारंवार विनंती केली, परंतु त्या विनंतीला सुद्धा एम एस सी बी सुद्धा अ, कुठलीही गोष्ट कानावर घेत नाही, दखल घेत नाही साहेब.
दखल घेत घेत नाही सर, दखल घेत नाही.
पार्डी ज या गावातून सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये विभागामार्फत रस्त्याचे बांधकाम चालू आहे. या सीसी रस्त्याचे बांधकाम एकूण सहाशे मीटर एवढं अंतर आहे आणि या जवळपास हा रस्ता दोन महिने झाले खोदून ठेवला आहे. सदरील ठेकेदाराने या रस्त्यावरती अद्यापर्यंत कुठलंही काम केलं नाही. केवळ या रस्त्यावरती त्यांनी एक केवळ गिटी वापरली आणि त्या गिटीमध्ये प्रमाणे एक लहान मोठी गिट वापरलेली आहे. जी गिट ज्या प्रमाणात वापरायला हवी होती ती गिट वापरली नाही, असं सुद्धा या गावातील ग्रामस्थ आणि सरपंच यांचा आरोप आहे की आमच्या गावचं जे रस्त्याचं जे बांधकाम आहे सीसी रस्त्याचे ते योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे आणि हा अंदाजपत्रकाप्रमाणे व्हायला पाहिजे. आणि या संदर्भामध्ये आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार केली असता सार्वजनिक बा बांधकाम विभागाचे जे उपअभियंता असो किंवा त्यांच्या अंड अंतर्गत येणारे बाकी अभियंता असो त्यांना या संदर्भामध्ये कुठलीही माहिती देत नाही. त्याचबरोबर त्यांनी या अंदाजपत्रकाची सुद्धा मागणी केली असता त्यांना सुद्धा अंदाजपत्रकाची सुद्धा माहिती दिली नाही आणि ठेकेदारांनी ठेकेदारांनी सुद्धा या कामासंदर्भामध्ये यांना कुठल्याही पद्धतीची माहिती दिली नाही. किंवा पार्डी येथे कंत्राटदार पडसीकर यांच्या मार्फत सहाशे मीटर सीसी रस्त्याचे बांधकाम असून त्या रस्त्याचे बांधकाम गेल्या दोन महिन्यापासून रखडलेले असून या र- रस्त्याचे बांधकाम तो ठेकेदार अद्याप करण्यास तयार नाहीये. त्या रस्त्यावरती ठेकेदाराने केवळ अ, गिटी हातरलेली आहे आणि ती गिटेही एका प्रमाणात नसून लहान मोठ्या प्रमाणात गिट वापरलेली आहे. कुठं मोठी तर कुठे छोटी आहे अशी गिट वापरलेली आहे आणि त्या रस्त्याचा असा निकृष्ट दर्जाचं काम होत आहे असं सरपंच आणि ग्रामस्थांचा आरोप आहे. त्यांनी या त्याचबरोबर या रस्त्याची तक्रार तोंडी या स्वरूपामध्ये या विभागाचे हिमायतनगर तालुक्यातील विभागाचे सार्वजनिक बांधकाम जो विभाग आहे त्या विभागाचे अ, अ, जे सार्वजनिक उपअभियंता आहेत तुंगेनवार साहेब किंवा त्यांच्या अंतर्गत येणारे बाकी इंजिनियर असतील त्यांच्याशी या संदर्भामध्ये त्यांनी बोलणं झालं, परंतु त्यांना अद्यापर्यंत या प्रकरणाबद्दल या प्रकाराबद्दल कुठलीही माहिती या रस्त्याबद्दल देण्यास टाळाटाळ करत आहेत. त्याचबरोबर या या रस्त्याचं अंदाजपत्रक असो किंवा इतर कोणत्या गोष्टी असो ती सुद्धा माहिती देण्यास इथला ठेकेदार आणि जे इंजिनियर जे आहेत ते इथल्या गावकऱ्यांना आणि सरपंचांना देता देण्यास टाळाटाळ करत आहेत. त्याचबरोबर सा- या सार्वजनिक बांधकामाचा विभागाचा तर भोंगळ कारभार आ- दिसूनच येतोय. त्याचबरोबर गावकऱ्यांचं असंही म्हणणं आहे, सरपंच आणि गावकऱ्यांची एम एस सी बी बद्दलही तक्रार आहे की खांब्याची तक्रार असो, विद्युत रोहित्राची सुद्धा या वि- आहेत भडंगे यांच्याशी चर्चा, खांब रस्त्याच्या बाहेर परंतु ते खांब त्याच्यावरनं लाईट उभी केली आहे. त्याचबरोबर तीनशे मीटरवरतीच एक पूल आहे रवलेला आहे आणि असं सुद्धा सरपंचाचं मत आहे. या संदर्भात सुद्धा भडंगे साहेबांची चर्चा केली असता त्यांनी सुद्धा या प्रकरणाकडे टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. बघूया महावितरण आणि सार्वजनिक बांधकाम विभाग इथल्या पारडीचं येथील नागरिकांचा प्रश्न मार्गी लावतो का, रस्त्याचा प्रश्न मार्गी लावतो का आणि इथला जो रस्त्याचं जे निकृष्ट बांधकाम होत आहे त्या रस्त्याचं बांधकाम योग्य पद्धतीने होते का, याकडे अ, पारडीचं येथील सरपंच आणि ग्रामस्थांचं लक्ष लागलेलं आहे. का दावगाडगड सोबत कॅमेरामॅन विजय वाटोरे, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह.